मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, महाराष्ट्र बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस डिसेंबर, वार शनिवार. आज मी तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण जाणून घेऊया म्हशींची किमती काय आहेत सध्या. बघा, म्हशीची क्वालिटी एकच नंबर आहे. काय किंमत सांगायला?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार का? बरं, गाभण आहे ना?
चार दात पाडली, चार दात.
चार दात पाडली का?
हा, गाभण.
किती दिवसात जाणेल?
हा, ही आठ दिवस गेला दादा.
आठ दिवस घेईल का? बघा मित्रांनो, एकच नंबर.
हो.
पहिला आडू आहे ना?
हा,
पहिला आडू आहे मित्रांनो, बघू शकता आपण, चार दात आहे फक्त आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे, जवान आहे अजून, एकच नंबर क्वालिटी आहे.
चार दात आहे, चार दात.
व्यवहारात कमी जास्त करून घ्या ना.
होऊन जाईल, होऊन जाईल.
बरं, कोणत्या गावाचं तुम्ही?
मिळून बारा.
मेहून बारा. फोन नंबर सांगा बरं.
नव्याण्णव एकवीस तेरा सत्तर सत्तर पस्तीस.
नव्याण्णव एकवीस तेरा सत्तर पस्तीस. तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हैस आवडली असेल तर खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे त्यांनी, त्या नंबरवर आपण अवश्य संपर्क करून खरेदी करू शकता. एकच नंबर क्वालिटी आहे, चार दाती आहे फक्त, पहिला आडू आहे आणि एकच नंबर छान अशी क्वालिटी आहे आणि मस्त आहे, एकच नंबर.
चार दात आहे, चार.
फायनल कितीपर्यंत देणार?
होऊन जाईल, पार्टी समोरची आली का करून टाकू.
हो का, कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. तिची काय किंमत सांगायला?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार का? किती दिवस घेईल जनायला ती?
ही बी आठ दिवस गेली.
आठ दिवस घेईल का? बरं, पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. संपूर्ण म्हैस तुम्हाला दाखवतो मी, त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल क्वालिटी कशी आहे. जनेल तर किती वेळाची राहील ती? किती वेळची राहील आता जनेल?
ती तिसऱ्या, हा, पोटा तिसरे.
तिसऱ्यात राहील का? बघा मित्रांनो, तिसऱ्या वेतात राहणार आहे. पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी म्हशीची, छान अशी क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क अवश्य आपण करू शकता. ज्यांनी आधी नंबर सांगितला त्यांचीच म्हैस आहे, दोन म्हैशी त्यांच्याकडे, तर नक्की संपर्क करून खरेदी करू शकता आपण. हो, काय किंमत लावली? किती?
आकाश भाऊ,
हम्म
पासष्ट हजार रुपये सांगा.
पासष्ट हजार का?
सांगा.
पासष्ट हजार आहे मित्रांनो सांगा.
पासष्ट हजार किंमत.
बघा म्हशीची क्वालिटी बघू शकता आपण.
हा, शेवट. हा,
किती दिवस गेले जनायला?
आठ दहा दिवस. दहा बारा बारा दिवस.
आठ दहा दिवस का?
हो, बारा दिवस आहे.
बारा दिवस का? किती वेताचे राहील जनेल? तर पहिल्यांदाच आहे का?
पहिल्यांदाच आहे ना, चार दाते ना. पहिला डो.
चारच दात आहे का?
हा, हे व्हिडिओ मध्ये चालताय ते आणि किंमत विचारतात.
बरं, पहिला आडू आहे मित्र. बरं बरं, पहिला आडू आहे मित्रांनो, चार दात आहे, एकच नंबर क्वालिटी आहे.
चार दाते पाहून घ्या दात. हॅलो.
फोन नंबर सांगा बरं का.
पंच्याण्णव अकरा अठ्ठावीस बहात्तर चाळीस.
पंच्याण्णव अकरा अठ्ठावीस बहात्तर चाळीस.
चाळीस.
काय नाव तुमचं?
काकासाहेब रामराव मस्के.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. पहिला डो एकच नंबर, चार दाताची आणि क्वालिटी चांगली.
अहो लगेच दोन शब्दामध्ये व्यवहार करून घ्या, बाकीचं काही नाही कोणत्या गोष्टी.
काय किंमत? हा, एक चाळीस का?
अरे एकच चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. बघा, मोठ्या मापाची म्हैस आहे.
एक नाही.
किती दिवस गेलो? आठ दहा दिवस. बरं, किती वेताची? दुसऱ्यात राहील का? बरं, फोन नंबर सांगा बरं. फोन नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बावन्न.
सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव बावन्न
गाव कोणतं?
तरवडपे.
तरवड. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जर तुम्हाला गाभण म्हैस घ्यायची असेल, आठ दहा दिवस घेईल जनायला, दुसऱ्या वेतात राहणार आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे, तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. बघा मित्रांनो म्हैस कोण आहे? तेरे आहे रे काय हो? क्या कीमत कितनी? एक दहा. कितने दिन लेगी जनने? आठ दिन में जन जाएगी. आठ दिवस घेणार आहे मित्रांनो जनायला. बघू शकता. कि कोणत्या जुपाच्या?
दुसऱ्या दापेची दुसऱ्या दापे.
हा, दुसऱ्यात आहेत का? तर मित्रांनो पाले दुसऱ्यात आहेत, बघू शकता आपण. क्वालिटी चांगली, कमी जास्त करून घेणार व्यवहार. बरं, फोन नंबर सांगा बरं. त्र्याण्णव पंचवीस सत्त्याण्णव तेरा झिरो सहा. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदी करू शकता. म्हशीची क्वालिटी चांगली. का हो, काय किंमत? मालक तिकडे आहेत का? भाऊ काय किंमत लावली? हो दादा, काय किंमत सांग.
जहाँ पर साइड में बोलेंगे, साइड में रख दे, जहाँ पर बोलेंगे.
जनलेली मित्रांनो बघा, रात्रीच जनलेली दिसते.
चल भावला पाडली का?
केव्हा जनली हो? काल जनली का रात्री का?
रात्री रात्री रात्री
बरं, काय किंमत सांगायला?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार का? ऐंशी हजार आहे मित्रांनो, रात्री जनलेली बघू शकता आपण. किती वेळाची होती जनली? तर दुसऱ्या जापाची होती, दुसऱ्या जापाची होती मित्रांनो, बघू शकता आपण.
दुसरे जापे.
चांगली क्वालिटी आहे. फोन नंबर सांगा बरं का.
नव्याण्णव साठ एकोणतीस पचपन झिरो एक
नव्याण्णव साठ एकोणतीस पंचावन्न झिरो एक.
झिरो एक.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण काही म्हैस खरेदी करू शकता. रात्रीच जाणलेली बघू शकता आपण. दूध कितना है अंदाज?
रात्री जनली ती
हा, तरी भी चीक कितना दे रहे अभी?
तीन आठ लिटर.
तीन आठ लिटर. तर मित्रांनो आठ लिटर आहे, बघू शकता आपण दोघं टायमाला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, नंबर घेतलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो. एका वेळेस चार लिटर.
क्या म्हणतात महाराज?
का हो, किती दोन आणलेत का?
हा दोन नाही म्हणजे सहा पैसे भाऊ.
दोन सहा म्हशी आहेत का?
हा, हिची पंच्याहत्तर रुपये.
बरं, काय किंमत तिची? हां, पंच्याहत्तर हजार.
हा, साडेतीन महिने.
किती दिवस गेल जनायला?
हा,
किती दिवस गेल जनायला?
चाळीस म्हणजे साडेतीन म्हणजे चाळीस सात दिवस म्हणजे सात महिने आहे.
हो का? आणि तिची काय किंमत?
हिची ऐंशी हजार.
ऐंशी हजार का?
ही ही साडेतीन महिन्याची आहे. आई
हो का? साडेतीन महिन्याची लागण आहेत मित्रांनो, साडेतीन महिन्याची, साडेतीन महिन्याची. हो, आता लागण म्हशी ते
साडेतीन साडेतीन महिने.
म्हशी चांगल्या आहेत. जर तुम्हाला संपर्क, फोन नंबर सांगता का? Phone number
नव्याण्णव एकवीस सव्वीस छत्तीस चोपन्न.
नव्याण्णव एकवीस सव्वीस छत्तीस चोपन्न.
एकवीस सव्वीस छत्तीस चोपन्न चोपन्न.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून आपण अवश्य म्हशी खरेदी करू शकता. म्हशी एकच नंबर आहे, लागण म्हशी द्या. जर तुम्हाला लागण म्हशी, गाभण म्हशी किंवा जनलेल्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर दर शनिवारी जो बाजार भरतो आपला चाळीसगावचा, त्या बाजारामध्ये आपण अवश्य संपर्क करून या ठिकाणी येऊन म्हशी खरेदी करू शकतात. म्हशींची क्वालिटी चांगल्या भेटतील तुम्हाला. या ठिकाणी बरेच व्यापारी पण आहेत आणि शेतकरी पण आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल, शेतकरी व्यापारीकडून तुम्ही कोणाकडून पण खरेदी करू शकता. म्हशी क्वालिटी चांगली. काय काय किंमत लावली याची?
म्हणजे साठ हजार रुपये तिचे पंचावन्न हजार.
हिची साठ हजार आणि तिची पंचावन्न.
पंचावन्न हजार.
किती महिन्याची?
सहा महिने, चार महिने.
ती चार चारची, ही सहा सहा महिन्याची लागण मित्रांनो. बघू शकता, म्हशींची क्वालिटी चांगली आहे. बघू शकता आपण. फोन नंबर सांगा बरं का दादा, फोन नंबर.
ऐंशी ऐंशी त्र्याहत्तर चौसष्ट बावन्न.
ऐंशी ऐंशी त्र्या त्र्याहत्तर चौसष्ट बावन्न. तर मित्रांनो, नंबर घेतलेला आहे, या नंबरवर संपर्क करून आपण अवश्य म्हशी खरेदी करू शकता. म्हशींच्या क्वालिटी चांगल्या आहेत. नाही का? काय किंमत तिची? चालू आहे का सौदा?